1997चे SSY साधक श्री सिद्धारूढ काळे सर यांना काल वळसंग येथे जीवनगौरव माश्री राजेंद्र ढाळे, पोलीस महासंचालक पुणे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. त्यांच्या जीवनाची कलाटणी SSYमुळे झाल्याचे आवर्जून सांगताना SSYचा प्रचारक होऊन अनेक ठिकाणी विविध सामाजिक कार्यात भरीव कामगिरी केल्याचे त्यांनी विशद केले. 1998 साली आचेगाव येथे पूर्ण 3 दिवसीय निवासी SSY ग्रामशिबिर घेण्यात आले. आसपासच्या गावामधून सुमारे 8 ते 10 हजार जनसमुदाय उपस्थित होता. त्यातून फक्त 2000 शिबिरार्थींनाच प्रवेश देण्यात आले होते. या कार्यक्रमास पूज्य ऋषी प्रभाकर गुरुजी देखील उपस्थित होते. सुनील गुरुजी, महादेव गुरुजी, संगू गुरुजी, आनंद गुरुजी व संतोष गुरुजी असे सर्वजण या शिबिरास मार्गदर्शन करण्यात आले होते. यानंतर ग्रामविकासात वृक्षारोपण, पाणी संकलन, नाला बेंडिंग, स्वच्छता मोहीम अशा विविध क्षेत्रातील कामे हाती घेण्यात आले होते. या सर्वांचे श्रेय श्री काळे सरांना दिले जाते. त्यानंतर निरंतर त्यांनी आपले सामाजिक कार्य चालू ठेवले. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी देखील केली. अक्कलकोट स्वामी समर्थाला देखील येणाऱ्या भाविकांना तसेच निवास व दासोह असे करिता 1 एकर जमिनीवर अन्नछत्र उभे करून दिले. SSY team जर एक दिलाने सेवा करत असते, यात पुढाकार काळे सरांचाच असतो. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभलेल्या काळे सरांना जीवनगौरव सन्मान प्रदान करताना अभिमान वाटते. 1997 पासून आजपर्यंत वळसंग येथे दर रविवारी सत्संग चालू आहे. त्या कापड उद्योगास उच्च भरारी मारली असून टोल नाक्यानंतर अन्नछत्र मंडळ शेजारी बहुउंच इमारती त्यांची उभ्या आहेत. तसेच हा पुरस्कार मातोश्री कैलासवासी सावंतराव शिवलिंगप्पा कलशेट्टी यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त आदर्श माता, आदर्श शेतकरी, उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी व जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा करण्यात येतो. यामध्ये आदर्श माता पुरस्कार सौ सत्यव्या अर्जुन गायकवाड, सौ कमल सन्मुख स्वामी, तसेच आदर्श शेतकरी पुरस्कारामध्ये श्री सूर्यकांत मनोहर गायकवाड, श्री इक्बाल युसुफ शेख, श्री राजकुमार काशीनाथ मनकोजी, श्रीमती अनुसया रायचप्पा यांगटे, तसेच उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी म्हणून श्री अनिल सन्नलगे, जीवनगौरव पुरस्कार प्राध्यापक श्री सिद्धारूढ मल्लकाना काळे सर, तसेच युवा संशोधक पुरस्कार म्हणून कुमारी आदिती दी नारायणकर यांना देण्यात आले.